नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Solutions या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पिकाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हरभरा पिकावरील अळी नियंत्रित कशी करायची आणि हरभरा पिकाला जास्त प्रमाणात फुलं लागण्यासाठी कोणता स्प्रे घ्यायचा याविषयी आपण आज थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. आज मी स्वतःच्या हरभरा पिकाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. आता आपण माझ्यासोबत बघू शकता, सुंदर असे फुलं हरभरा पिकाला लागलेले आहेत. फुलं लागण्या अगोदर आपण अळी नियंत्रित करण्यासाठी हरभरा पिकावरती प्रोफेक्स आणि इमामेक्टिन बेन्झोएट या केमिकल कंपोजिशनचा स्प्रे घेतलेला होता. प्रोफेक्समध्ये प्रोफेक्स हे सिजेंता कंपनीचे येतं, त्यामध्ये प्रोफेनोफॉस प्लस सायपरमिथ्रिन हे केमिकल कंपोजिशन येतं आणि इमामेक्टिन बेन्झोएट आपण विलोड कंपनीचं घेतलेलं होतं. इमामेक्टिन बेन्झोएटचं प्रमाण जे होतं ते पंधरा ग्रॅम प्रतिपंप, वीस लिटरचा पिचकारीचा पंप होता, त्यासाठी आपण पंधरा ग्रॅम प्रमाणे याचं प्रमाण घेतलेलं होतं. आणि प्रोफेक्स सुपरचं आपण जे प्रमाण घेतलेलं होतं ते तीस एम एल प्रतिपंप याप्रमाणे आपण त्याचं प्रमाण घेतलेलं होतं. <clears throat> अळी नियंत्रित करण्यासाठी आपण तो स्प्रे घेतलेला होता आठ दिवसा अगोदर. आता आपण माझ्यासोबत बघू शकता, कुठल्याही प्रकारची अळी आपल्या पिकावरती आता दिसत नाही आहे. आणि आपण जे माझ्यासोबत आता फुलं बघतायत, भरपूरशा प्रमाणात अशी फुलं लागलेली आहेत आणि दाट प्रमाणे फुलं लागलेले आहेत आणि पीक पण चांगल्यारीत्या बहरलेलं आहे. फुलं लागण्यासाठी आपण स्वरूप ॲग्रोकेमिकलचं जी फाईव्ह फॉलिओर हे पेस्टिसाईड घेतलेलं होतं. जी फाईव्ह फॉलिओरचं प्रमाण जे घेतलेलं होतं आपण ते पन्नास एम एल प्रतिपंप याप्रमाणे आपण त्याचं स्प्रे घेतलेला होता. आता आपण माझ्यासोबत बघू शकता, फुलांची सेटिंग किती सुंदर झालेली आहे. फुलं पण चांगल्या प्रमाणात लागलेले आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण हा जो इकडचा प्लॉट बघत आहात, तिकडचा जो प्लॉट प्लॉट आहे तो थोडा हलका आहे आणि इकडचा जो प्लॉट आहे तो थोडा काळपुटी आहे, म्हणजे जमीन काळपुटी आहे. आता आपण माझ्यासोबत बघू शकता, आपण यालाच याला हा जो प्लॉट आहे, हा जो प्लॉट आपल्याला दिसत आहे याला आपण एकदाच पाणी दिलेलं आहे लागवडीपासून. आणि तो तिकडचा जो प्लॉट आहे आपण माझ्यासोबत बघू शकता, तो जो प्लॉट आहे त्याला आपण दोन वेळेस पाणी दिलेलं आहे. ती थोडी जमीन हलकी असल्यामुळे आपल्याला त्याला दोन वेळेस पाणी द्यावं लागलं. आणि इकडचा जो प्लॉट आहे हा जास्त पाण्याची काही गरज पडली नाही याला. आणि आता आपण याला एक थेंबसुद्धा पाणी देणार नाही आहे, तरी पण आपण माझ्यासोबत बघू शकता सुंदर असा प्लॉट असा डेव्हलप झालेला आहे. हा सर्व प्लॉट जो आहे तो एका एकराचा प्लॉट आहे, बघू शकता आपण माझ्यासोबत.
आणि सुंदर असं पीक असं डेव्हलप झालेलं आहे. एक ते दीड महिन्यामध्ये प्लॉट चांगलाच हार्वेस्टिंगला येऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या हरभरा पिकावरती जास्त प्रमाणात अळी असेल तर तुम्हाला प्रोपेक प्रोफेनफॉस प्लस सायपरमिथ्रिन कंटेंट असलेलं कुठल्याही कंपनीचं तुम्ही केमिकल कंपोजिशन असलेलं पेस्टिसाईड घेऊ शकता आणि त्यासोबत तुम्ही इमामेक्टिन बेन्झोएट घेऊ शकता. आणि तुमचं प्लॉट आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आणि तुमचं प्लॉट जर अशा फुलाच्या अवस्थेमध्ये असेल तर तुम्हाला सायपरमिथ्रिन कंटेन असलेलं पेस्टिसाईड मारायचं नाही आहे, कारण की सायपरमिथ्रिनमुळे जे तुमचे फुलं असते त्यांची फुलगळ होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे तुम्ही एक तर क्लोरेंट्रा निलिप्रोल अठरा पूर्णांक पाच टक्के असलेलं कोणत्याही कंपनीचं पेस्टिसाईड घेऊ शकता, जसे की कोराजन असेल, असे भरपूरशा नावाने चांगल्या कंपन्यांचे प्रोडक्ट येतात. क्लोरेंट्रा निलिप्रोल अठरा पूर्णांक पाच टक्के असलेलं केमिकल कंपोजिशन असलेलं प्रोडक्ट्स तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामुळे तुमची जी देठावरची जी अळी असते आणि जी फळ फकरणारी अळी असते ती नियंत्रित होते. आता आपण माझ्यासोबत बघू शकता, इथं एक अळी सापडलेली आहे आपल्याला. शंभर टक्के अळी कोणत्याच यांना नियंत्रित होत नाही, परंतु तुम्ही एक स्प्रे घेऊ शकता प्रिव्हेंटिव्ह म्हणून. क्लोरेंट्रानिलिप्रोलचे चांगले असे रिझल्ट येतात, तुम्ही एकदा स्प्रे घेऊ शकता. आणि सायपरमेथ्रिन सहसा मारायचंच असेल तुम्हाला, जर तुमचं हरभरा पीक फुलात नसेल तर तुम्ही नक्की मारू शकता. प्रोफेनफ्लॉस प्लस सायपरमेथ्रिन आणि प्लस इमामेक्टिन बेन्झोएट घेऊ शकता. आणि फुलधारणेसाठी तुम्ही सोरबे ॲग्रो केमिकलचं जी फाय फ्लेवर घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल, तुम्हाला जर व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांबरोबर नक्की शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.